आता स्कूल सुरू होणार आहेत, शाळा सुरू होणार आहेत, तर आपण खूप मम्मी अशा असतात की टेन्शनमध्ये असा टिफिन बॉक्स कसा निवडायचा. तर इथे टिफिन बॉक्सची एवढी अशी काय व्हरायटी आहे की आपण एक एक करून एक्सप्लोअर करूया. तर हॅलो सर. तर सर, आणखी व्हरायटी तुम्ही जी दाखवली ही खूप युनिक वाटते आणि वेगळी वाटते, तर ह्याच्याबद्दल थोडं सांगा ना.
हे थोड्या वेळा जे आपण इंट्रोड्यूस केले एव्हरीडे कंपनीचे स्टीलची व्हेरायटी दाखवली आहे, त्यामध्ये आपल्याकडे एवढ्या रेंज आहेत. जसं बोलण्यामध्ये फक्त सांगणं काम नाही दुकानाचं प्रभात किचनचं, तर आमच्याकडे फक्त ह्या व्हेरायटी, आपल्याकडे पूर्ण रेंज तुम्हाला दाखवतो.
हो.
मुलांसाठी सगळ्या व्हेरायटी, छोटा भीम आहेत, बार्बी आहेत, स्पायडर्समॅन आहेत, लहान मोठी साईज KG ज्युनियरसाठी पण आपल्याकडे स्टॉक अवेलेबल आहे.
म्हणजे हो, अवेलेबल आहे.
आणि पूर्ण तुम्ही तसं सांगितलं स्टीलची व्हेरायटी सांगितलं, सगळ्या स्टीलच्या नयाच्या कंपनीचे पण आपल्याकडे टिफिन्स आहेत. ते लीक प्रूफ आहेत सगळे, एअर टाईट, फोर्क स्पून सगळं भेटेल आपल्याला.
वाव, हे बघा. तर ह्याच्यामध्ये फोक आणि स्पून मिळणार.
हे आता न्यू इंट्रोड्यूस जे पार्टिशन चालले आहे, ते ऑनलाईन पण प्रोडक्ट चालतात ते, पण ते मेड इन चायना आहेत आणि आपल्याकडे ऑलरेडी मेड इन इंडिया तुम्हाला भेटेल सगळे प्रोडक्ट आपल्याला.
ओके. अच्छा. हो का? अच्छा. इंडिया आहेत. तर समजा म्हणजे एका ह्याच्यामध्ये भाजी, पोळी, म्हणजे जसं हवं सेक्शन वाईज.
पोळी भाजी सगळं इंट्रोड्यूस जसं आपण सेक्शन वाईज आपण जसं मुलांना देतो जेवणासाठी तसं यूज करू शकतो आपण एका टिफिनमध्ये सगळं तुम्ही.
हां. हां. एकाच टिफिनमध्ये सगळं. बरोबर.
त्यामध्ये तुम्हाला जसं मी इंट्रोड्यूस केलेलं मिल्टन, नयासा, स्पायडरमॅनचं आहेत, लहान मुलांचे सेलोचे पण आपल्याकडे सेम टाईप सगळे स्टीलचे आहेत.
हां. हे सेम त्याच टाईपचे आहेत का सर? आता तुम्ही दाखवली ते? म्हणजे सेक्शन 4 सेक्शनवालेच आहेत.
सेक्शन नाही, सेक्शन वाईज तुम्हाला 2-3 व्हरायटी आहेत त्यामध्ये.
हां.
हे सगळे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये हे एक्स्ट्रा कंपनी एक्स्ट्रा डबा ना, भाजी भाजी सांडणार नाही ह्याच्यामध्ये,
ओके. म्हणजे असं डब्बा येणार, स्पून येणार. म्हणजे जे काही तुम्ही जे डब्बे दाखवत आहेत ते सगळे लीक प्रूफ आहेत, म्हणजे भाजी सांडणारच नाही आणि प्लस एअर टाईट आहेत.
सगळे लीक प्रूफ आहेत, भाजी सांडणार नाही आणि एअर टाईट. आणि कंपनीतर्फे एक्स्ट्रा लॉक पण आपण देतो.
अच्छा.
हे एक्स्ट्रा लॉक कशासाठी, काय पोरं खेळतात, खेळता खेळता तुटल्या गेलं तर काय आपण वॉश करताना भांडी धुताना पण तुटल्या जातं, तर आपलं एक्स्ट्रा लॉक कंपनी ऑलरेडी आत दिलेलं आहे.
तुटलं वगैरे. बरोबर, बरोबर.
पण त्याच्याऐवजी पण काय प्रॉब्लेम झाला त्याच्यानंतर पण आपण लॉक एक्स्ट्रा कंपनी आपण अवेलेबल करून देतो, मग तुमचा डब्बा फेकण्यात जात नाही.
दिलेलं. हां. बरोबर, बरोबर. तर हे बघा, हे कार्टून कॅरेक्टर्स एवढे अवेलेबल आहेत, हवे ते, म्हणजे junior, senior, first to sir ऑफिसचे डब्बे पण ना, म्हणजे हर एक वयोगटातील, प्रत्येक वयोगटातील मुलांसाठी किंवा माणसांसाठी टिफिनची व्हरायटी यांच्याकडे अवेलेबल आहे.
मिल्टनचं आहे की नाही, ऑफिसचा डबे पण भेटेल तुम्हाला टिफिनचे.
तर तुम्ही बघून घ्या. हे बघा, तर ह्यांच्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथलं चॉईस करू शकता. आणि काही याच्यामध्ये 4 सेक्शन आहेत, काही याच्यामध्ये डब्बा आहे आतमध्ये, अशा प्रकारे हे आहेत.
ऑफिससाठी सपोज कोणाला एकदम गरम जेवण पाहिजे असेल, 8 ते 6 ते 7 तास गरम राहण्यासाठी, ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे टिफिन.
असे पण डब्बे अवेलेबल आहेत.
असे पण डबे आहेत, ते पण आपल्या
तर सर एक डब्बा दाखवाल असा कसा असतो की ज्याच्यामध्ये 8 ते 7 तास जेवण गरम राहतं?
दाखवतो. हेड्रा करून कंपनीचं आलं आहे, बोरोसिलचं आहे, ते तुम्हाला दाखवतो वस्तू.
अच्छा, ओके. हां. बघ आता हा जो डब्बा बघतोय ना आपण, ह्याच्यामध्ये सर किती तास बोलले तुम्ही जेवण गरम राहील?
हे 6 ते 8 तास गरम राहतं जेवण, गरम राहतं, फ्रेश राहणार, गरम पण,
गरम राहतं, म्हणजे कोणाला जे फ्रेश पण आणि गरम पण. पण सर हे गरम राहत म्हणजे याचा काही साईड इफेक्ट नाही ना डब्यामध्ये आतमध्ये?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. तुम्ही आता मी डब्बा ओपन करून पण दाखवतो तुम्हाला.
हां, दाखवा. तर हे बघा गाईज, अशा प्रकारे आहे हा टिफिन. तर बघूया आपण.
हे असे टिफिन पूर्ण स्टील आहे आणि टिफिन पण आपले स्टीलचे आहेत.
टिफिन आहेत, स्टीलचे आहेत, बरोबर.
कुठला पण फूडला साईड इफेक्ट नाही.
क्वालिटी बघू. हे बघा, प्युअर स्टीलचे आहेत.
आणि
खूप सुंदर. हे याच्यात किती डबे असणार सर?
चार डबे आहेत.
चार डबे.
ह्याच्यामध्ये चारचे, तीनचं आणि दोनचं.
बोरोसिल कंपनीचं आहे.
बोरोसिल कंपनीचं.
ओके, तर सर, ह्याची साधारण प्राइस काय असणार? डिस्काउंट देऊन सांगा.
त्याचा साधारण 3895 MRP आहे. डिस्काउंट करून 300ला जातं, 3300 रुपयाला.
3300ला. आणि गरम आणि फ्रेश जेवण जेवायचं असेल तर मग काय प्राईसकडे नका बघू. तर सर, काही लोकांच्या कमेंट आता अशा पण येतील की हे ह्याच टाईपचे डबे आम्हाला मार्केटमध्ये 150, 200, 300पर्यंत पण मिळतात.
बघा, ती क्वालिटी वेगळ्या असतात.
तर तुम्ही त्यांना काय सांगाल?
कसं दुसऱ्यांचा विषयी आपण खोटं बोलून फायदा नाही. सगळ्यांच्या आपल्या बजेटचं आपली चॉईस असते. पण आमचं म्हणणं आहे का आपण कमवतो आपल्यासाठी आणि मुलांसाठी, तर हेल्थसाठी कमवतो, तर चांगली वस्तू घ्या आणि चांगली वस्तू वापरून बघा.
हेल्थसाठी. हो.
कारण की मार्केटमध्ये 100 वाले, 200 वाले डबे भेटतात, पण ते फूड ग्रेड मटेरियल नसतात आणि त्याची वॉरंटी नाही ना काय नाही, गॅरंटी नसते.
हो, बरोबर. सेम आहे अशाच टाईपचे. बरोबर.
आणि आपल्याकडे वॉरंटी पण भेटेल.
ह्या सगळ्या डब्यांची वॉरंटी आहे. तर सर, टिफिनची एवढी व्हरायटी दाखवली, तर बॉटल्स वगैरे ह्याची पण काय आहे का?
ती पण दाखवतो तुम्हाला. लहान
बघितल्यानंतर आपण बॉटल्सची व्हरायटी बघूया. तर सर, प्लीज एक एक सांगा आम्हाला.
ही आता जसं रिक्वायरमेंट आपल्या शाळेचं आहे, लहान मुलांपासून सिपर बॉटल पण पाहिजे आपल्याला.
बरोबर.
आणि जास्ती करून आता रिक्वायरमेंट स्टीलच्या बॉटल झालं आहे.
स्टीलच्या बॉटल्स.
आणि हॉट अँड कोल्ड पण आपल्याकडे लहान मुलांचे अवेलेबल आहेत, सिपरमध्ये अवेलेबल आहेत आणि ते पण ब्रँडेड कंपनी, मिल्टन आहे, सेलो आहे, एकदम इझी यूज आहेत.
बरोबर. म्हणजे सगळे ब्रँडेड कंपन्या आहेत.
हां, हे सिपरमध्ये आपल्या रेंज आहेत.
ओके.
हे पोरांना गार्डनमध्ये आपण जातो घेऊन, सायकल वायकल चालवला म्हणून खालती बसतो, त्यासाठी इझी यूज आहे सगळं.
हो. इझी यूज आहे.
आणि सगळे तुम्हाला मिल्टन, सेलो, बोरोसिल ह्या ह्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण रेंज भेटेल लहान मुलांसाठी.
अच्छा. तर सर, ह्याच्यामध्ये काय वॉरंटी असते या बॉटल्स?
1 इयर्स वॉरंटी आहे बॉटलची, जसं आपण स्टीलचे वॉरंटी म्हणतो स्टीलच्या डब्यांची तशी.
ह्याची पण बॉटलची? हां.
आणि एक प्लस पॉईंट कंपनीचा आपल्या जेवढे आपण प्रभात किचनमध्ये जी व्हेरायटी ठेवतो, मिल्टन, सेलो, एव्हरीडे, बोरोसिलचं, सपोज हे झाकणाचं नॉब आहे, ते झाकण आहे, कधी लॉक खराब झालं तर कंपनीतर्फे आपल्याला हे अवेलेबल होतात.
हां. हं. हं. बरोबर.
मग तुमची बॉटल वेस्ट नाही होत.
हो, होतात. मग ते फ्री ऑफ चार्ज असतात सर?
नाही नाही, चार्जेबल, चार्जेबल.
आणि जर एका वर्षाच्या आत खराब झाले तर?
त्याची गॅरंटी नाही, कारण की फक्त बॉटलची आम्ही वॉरंटी देतो, कारण की स्टीलची आहे.
फक्त बॉटलची. ओके.
फक्त लॉकचं कसं लहान पोरं 2 दिवसात खराब करतात, तर आम्ही कशी वॉरंटी देऊ शकतो?
ओके. हां, बरोबर. हां, कारण ही लहान मुलं हे तोडू पण शकतात एका दिवसात पण.
खेळतात, तोडतात त्या हिशोबाने.
बरोबर.
आणि टोटली स्टील बॉटल आहे सगळ्या.
अच्छा.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला हॉट अँड कोल्ड पाहिजे असेल मुलांसाठी, ते पण अवेलेबल आहेत आपल्याला.
हे बघ. तर ही व्हरायटी बघून घ्या. म्हणजे जर लहान मुलांना कसे क्वालिटीपेक्षा ह्याच्यावर काय चित्र आहे ह्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट असतो.
जास्त असतात.
तर पालकांनी चॉईस करताना क्वालिटी बघा आणि लहान मुलांना त्यांच्या आवडीच्या बॉटल तुम्ही चॉईस करून देऊ शकता.
आणि
तर सर, याची साधारण रेंज सांगाल मला काय आहे?
हे समजा समजा ना एक 500 ते 1000च्या रेंजमध्ये सगळ्यात, 1000 1200 700.
अच्छा. अशा रेंजमध्ये आहेत.
आणि प्रिंट पण अवेलेबल आहेत लहान मुलांच्या, मुलींसाठी पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
अवेलेबल आहे मुलांसाठी, मुलींसाठी पण.
हां, बार्बीसाठी आहे, स्पायडरमॅन आहे, छोटा भीम आहे, पूर्ण रेंज अवेलेबल आहे.
हे बघा, तर बघून घ्या तुम्ही एक एक अशा आहेत.
तर सर, अशा पण बॉटल आहेत का की ज्याच्यामध्ये पाणी गरम तर गरमच राहील, थंड?
हा, ते पण आहेत, ते पण लहान मुलांसाठी पण आहेत आणि मोठ्या माणसासाठी पण आहेत, ऑफिस यूजसाठी पण आहेत आणि रेग्युलरसाठी पण आहेत.
अशा पण आहेत. लहान मुलांसाठी पण आहेत ना? ओके. आता पावसाळा सुरू होईल तर गरम पाणी थोडं कोमट.
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट.
बरोबर.
ते पण रेंज दाखवतो तुम्हाला.
हां, ठीक आहे. तसं बघितलं ना, तशा मोठ्यांसाठी पण इथे अवेलेबल आहेत. तसं प्लीज सांगा ना, या ऑफिसला जाणाऱ्यांसाठी खास करून आहेत ना?
हे ऑफिस करणार आहेत. आता कसं आहे, लेडीज लोकांना ट्रेनमध्ये कॅरी करायला पॉकेटमध्ये लहान बॉटल्स पाहिजे.
बरोबर, म्हणजे पर्समध्ये पण राहील, कॅरी बॅगमध्ये.
हां, कॉम्पॅक्टमध्ये आणि हॉट अँड कोल्ड बॉटल आहे सगळ्या. आणि कॅरी करायला पण गरम ठेवलं, हां, गरम ठेवलं गरम, थंड ठेवलं थंड.
अच्छा, म्हणजे याच्यात पाणी गरम ठेवलं तर गरम राहणार. हो.
आणि पूर्ण स्टील मटेरियलमध्ये आपल्याला पूर्ण स्टील व्हेरायटी आहे.
अच्छा, म्हणजे हा प्लस पॉइंट आहे याचा.
आणि सेम प्लस पॉईंट आहे, कारण की आता जास्त प्लॅस्टिक सगळे बाहेरच निघाले, हां, त्या हिशोबाने.
बॅनच केलंय जवळजवळ. हो, बरोबर. आणि हेल्थसाठी नाहीच चांगलं.
आणि सेम
हे बघा असे.
हे कसं आहे, काय काय सायकलिंगसाठी, जॉगिंगला, योगला जातात, योगासाठी वापरतात, त्यासाठी तुम्हाला हे बॉटली वापरतात.
हां, योगासाठी वगैरे, योगा बॉटल्स वगैरे.
त्याच्यामध्ये पूर्ण रेंज आहेत, वेगवेगळे मॉडेल्स आहेत, कलर्स आहेत.
तर हे तुम्ही कलर बघून घ्या, असे आहेत. हे बघा, हे मॅटमध्ये आहे. तर सर, ही काय रेंजमध्ये ही बॉटल?
हे सगळं समजा ना 800 ते 1200 1500 रेंजमध्ये सगळे रेंज आहेत.
या रेंजमध्ये. हे जातं का आणि घासल्यावर वगैरे ब्रश?
हां, ह्याची गॅरंटी येत नाही, पण कसं आहे, नॉर्मल आम्ही साबणा पाणी वॉश करायला सांगतो, स्क्रबनी यूज करायचं नाही.
अच्छा, वॉश करायला सांगतो. आणि आतमधून व्यवस्थित क्लीन करायच्या ब्रशनी.
नॉर्मल आपलं घरी नॉर्मल बॉटल ब्रश असते, त्या बॉटल ब्रशनी तुम्ही वॉश करा, व्यवस्थित वॉश, काय प्रॉब्लेम नाही.
व्यवस्थित क्लीन होतं ना? हां, तर ही बघा, एवढी सगळी यांच्याकडे रेंज आहे.
हे पावडर कोटिंगमध्ये आहे, हॉट अँड कोल्ड बॉटल्स आहेत.
हां, खूप सुंदर आहे ही बघा. तर ही जिमला वगैरे, योगासाठी, जिमला.
योगासाठी, जिमला आहे, कुठे बाहेर आपण टूरला जातो कॅरी करू शकता.
आणि इकडे हे पण आहे, म्हणजे तुम्ही असे कॅरी करू शकता त्यासाठी.
हे स्टीलमध्ये आहे पूर्ण, हे कॉपरमध्ये पण.
तसंच इथे स्टील आणि ह्याच्या पण आहेत, कॉपरमध्ये पण आहेत. तर ह्या कशा रात्री झोपताना वगैरे बेडच्या साईडला.
हां, कारण की हेल्थ रिलेटेड आता कॉपरचं पाणी जास्ती प्रिफर करतात, त्यासाठी पूर्ण पूर्ण कॉपर आहे, पूर्ण प्युअर कॉपर आहे, प्युअर कॉपर.
बरोबर. तर सर, ही फक्त बाहेरून आहे की आतून पण कॉपर? प्युअर कॉपर आहे ना? तर प्युअर कॉपर बॉटलची काय रेंज आहे, काय प्राइस आहे?
1400 1500चा रेंजमध्ये आहे.
या रेंजमध्ये डिस्काउंट देऊन सर?
डिस्काउंट करून म्हणजे जे पण असेल बघा, जे पण MRP कंपनीची MRP असते आणि जी प्रभात किचनची जी ऑफर असते ते आम्ही तेव्हा डिस्काउंट करून देतो.
अच्छा, बरोबर. ती त्याच्यावर तुम्ही देता. बरोबर. तर सर, या काय लिटरपासून काय लिटरपर्यंत येणार
आणि हे समजा ना 350 ml पासून तर 1 लिटरपर्यंत नॉर्मल ऑफिस यूजसाठी जातात. आणि काय काहींना कमर्शियल 1.5 लिटर टू 2 लिटर पाहिजे, ते पण आपल्याकडे अवेलेबल आहेत स्टॉक.
बॉटल्स? अवेलेबल असतात.
हां, आणि काय काहींना सपोज कमर्शियलसाठी आपल्याला पाहिजे तर मोठे बॉटली पाहिजे असेल 3 लिटर 5 लिटरसाठी, ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे स्टॉक.
अच्छा. बरोबर.
म्हणजे ह्या बॉटलमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम नाही, कारण सपोज झाकण आपल्या मिसिंग झालं आपल्या हाताने, रिप्लेसमेंट करून देऊ.
तर तुम्ही रिप्लेस करून देणार. तर हा याचा प्लस पॉइंट आहे.
रिप्लेसमेंट नाही, चार्जेस, म्हणजे चार्जेस कंपनी घेते पण भेटतं आपल्याकडे.
हां, म्हणजे बघा फ्रेंड्स, काय होतं की आपण झाकण मिस केला किंवा सिपर मिस केला की ती बॉटल घरी पडून राहते, त्याचा यूज होत नाही. तर यांच्याकडेच ती रिप्लेस पण करून देतात, पण त्याचे चार्ज लागणार नॉर्मल.
नॉर्मल चार्जेस आहेत, चार्जेस. मला मी इंट्रोड्यूस करतो एव्हरीडे कंपनीचं टिफिन्स आणि त्यामध्ये 5 ते 6 डिझाईन्स अवेलेबल आहेत. आणि मुलींसाठी पण अवेलेबल आहे, मुलांसाठी पण आहेत प्रिंटेडमध्ये.
हां. अच्छा.
स्टील, पूर्ण स्टील सेक्शन आहे, पूर्ण स्टीलमध्ये तुम्हाला व्हेरायटी भेटेल एव्हरीडे कंपनीचे.
बघू. तर हे बघा, हा पूर्ण प्युअर स्टील आहे.
प्युअर स्टील आणि लीक प्रूफ आहे,
म्हणजे ह्याच्यामध्ये जर कुठलंही जेवण हार्मफुल नसेल लहान मुलांसाठी, कारण जरी समजा सकाळी 6 वाजता टिफिन भरला तरी मुलांचं रिसेस समजा 10ला होतं, तर त्याच्यामुळे हां.
हार्मफुल नाही, काहीच नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. हां, काही फ्रेश राहील, जेवण पण फ्रेश राहील, तुम्ही फूड पण काय पण दिलं ते फ्रेश राहील. आणि सपोज की काय लिक्विड भाजी असेल, ऑइली काय असेल, सॉस काय आपण सँडविच काय देतो, ते ब्रँडेड कंपनी सगळ्या आहेत.
बरोबर, बरोबर. हे खोलून दाखवाल सर?
एव्हरीडेची कंपनी आहेत, मिल्टन आहेत, सेलो आहेत आणि स्टीलवेअर जे आता कंपल्सरी शाळेमध्ये स्टीलवेअर कंपल्सरी केले, स्टील बॉटल्स आणि ते सगळे आपल्याकडे अवेलेबल, पूर्ण बॅन केले.
केलंय का? अच्छा. म्हणजे प्लास्टिकला पूर्णपणे बॅन केलंय. बरोबर, बरोबर.
ओके, तर तुम्हाला ह्या टिफिनचे आहेत, ते पूर्ण स्टील,
हे बघा. तर हे ना, हे बघा, आता समजा इडली दिली तर चटणी दिली की ती चटणी बाहेर सांडते, तर त्याला हे बघा असं आहे.
हे सिलिकॉन रबर आहे, हे पण इझी यूज आहे, यूज करताना पण.
अच्छा. ओके.
फक्त आमचं एक कस्टमर आम्ही एकच रिव्ह्यू म्हणतो का कधी पण काय काय कस्टमरचा प्रॉब्लेम असतो, काय सिलिकॉन रबर खराब होतो, ब्लॅक पडतं, त्यासाठी आम्ही म्हणतो ब्रशनी साबणा पाणी वॉश करत राहावं, दर 4-5 दिवसांनी करत राहावं, काढून पूर्ण.
काय? हां. हां, बरोबर. वॉश करत राहा. तो काढून म्हणजे डब्याचं.
आणि एकदम इझी यूज आहे, कोण पण लावू शकतो याला.
बरोबर, बरोबर.
असं
तर हे बघा, तुम्ही समजा भाजी पोळी दिली किंवा इडली चटणी दिली तरी पण, आणि हा स्पून आहे त्याच्यासोबत. तर हा प्रिंटेड आहे, हे बघा.
संघ स्पून येणार
तर असे मुलांसाठी आणि मुलींसाठी पण, आता युनिकॉर्न आहे त्याच्यामुळे हा मुलींसाठी, मुलींच्या चॉईसनी मुली घेऊ शकतात.
हे मुलींचे, त्याच्यामध्ये 6 ते 7 व्हेरायटी आहेत आपल्याकडे मुलींसाठी पण, हां, मुलींसाठी पण मुलांसाठी पण.
तर सर ह्याच्यामध्ये कलर साधारण किती अवेलेबल? हे आपल्या समोर आहेत ते. हे बघा, तर मुलांसाठी, लहान मुलांसाठी कार्टून कॅरेक्टर्स वगैरे आहेत. हे बघा, खूप प्रकारचे असे ॲनिमेटेड कॅरेक्टर्स आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चॉईस करू शकता. तर सर याला काय वॉरंटी वगैरे आहे का?
1 इयर्स वॉरंटी आहे आपल्याला. आणि
म्हणजे एका वर्षामध्ये जर समजा टिफिनला काही म्हणजे हे झालं, फुटला किंवा
आपल्या एका वर्षात डब्याला काय स्टीलचे डबे असतात, काय काय डब्यांना चिरा पडतात, ते आपला डब्बा बदलून भेटतो.
बरोबर. हां.
सपोज लॉकचा इश्यू आलं, काय काय कंपनीला करून देतो.
हं.
आपल्याला जेवढी पण व्हेरायटी आपल्याकडे कंपनीच्या आहेत सगळ्यांचे लॉक आपण अवेलेबल करून देतो, म्हणजे तुम्हाला डब्बा वेस्ट नाही होणार त्या गोष्टीला, तर तुम्हाला एकदम चेंज करून देतो आम्ही पीस टू पीस.
हं. अच्छा. अवेलेबल करून द्याल. हं. म्हणजे तुम्ही चेंज पण करून द्याल पीस टू पीस. तर सर हे
एकदम रेअर केसमध्ये असेल तर आम्ही रेअर केसमध्ये लॉक आम्ही चेंज करून देतो, अवेलेबिलिटी त्याची.
ओके, तर तुम्हाला लॉक चेंज करून मिळेल 1 वर्षाची.
1 इयर्स मुलांचे डबे आहेत आणि मोठ्या माणसांचे जे ऑफिस यूजसाठी आपण 1 वर्ष वॉरंटी देतो स्टीलच्या डब्यांची.
ओके. वॉरंटी. ओके.
आणि काय पण प्रॉब्लेम झाला आम्ही सर्व्हिससाठी प्रभात किचन ऑलवेज रेडी असतो.
हं.
आणि आमची पूर्ण टीम आहे, ती पूर्ण टीम तुम्हाला सर्व्हिससाठी उभी आहे.
रेडी असतो. हेल्प करणार, हेल्प करणार. बरोबर. साधारण सर प्राईज काय मला अंदाज द्याल?
700 ते 1000च्या रेंजमध्ये सगळे आहेत आपले.
हे टिफिन आहेत.
हां, आणि आता ऑफर पण चालू आहे आपल्या प्रभात किचनची खडपडा ब्रांचला.
हां.
का 1500 का ह्याच्यामध्ये तुम्ही परचेस केलं त्यावरती एक कॉम्प्लिमेंटरी गिफ्ट आहे मुलांसाठी, त्या लहान मुलांसाठी, तर आपण ते ठेवले.
हां. अच्छा, लहान मुलांसाठी. खूप सुंदर. ओके. तर सर आता बहुतेक जणांना व्हिडिओ बघितल्यानंतर इथे पोहोचायचं आहे, तर कसं पोहोचायचं, इथला ॲड्रेस, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे?
इथं आपलं खडपडा सर्कलला साई चौक करून एक साईबाबा मंदिर आहे. साईबाबा मंदिराच्या राईट साईडला कॉस्मोस बँक आहे.
हं. हं.
कॉस्मोस बँकचं 4 दुकान सोडून प्रभात किचन करून आपलं 10 ते 12 वर्ष जुनी दुकान आहे आपली इथं.
अच्छा.
आणि एक मोठी दुकान आपली एक आहे बाजारपेठमध्ये प्रभात किचन, ते 50 ते 60 वर्ष जुनी दुकान आपलं.
हो, हो. जुनं दुकान आहे. तर सर हा टायमिंग वगैरे काय असतो या शॉपचा?
टायमिंग 10 ते 9:30 पर्यंत, मॉर्निंग 10 ते मंडेला बंद असतं, मंडे बंद असतं.
आणि कुठल्या दिवशी बंद असतो शॉप? मंडेला बंद. तर गाईज या तुम्ही वेळ काढून या आणि ते नक्की म्हणजे खूप क्वालिटी वाईज खूप चांगल्या बॉटल आणि टिफिन बॉक्स अवेलेबल आहेत. तर नक्की इथे या आणि या शॉपला व्हिजिट करा.